गोंडगाव तालुका भडगाव, जिल्हा जळगाव येथील सामान्य कुटुंबात जन्म घेतलेले स्वप्नील किशोर मोराणकर यांनी 1 ते 7 गोंडगाव गावात, 8 ते 10 चाळीसगाव व पुढील शिक्षण पुणे येथे केल्यानंतर खरगपूर, पश्चिम बंगाल येथे BTech आणि MTech तर इंग्लंडमध्ये संशोधन अनुभव घेतला. सन 2023मध्ये अमेरिकेतील पर्ड्यू विद्यापीठातून PhD पदवी प्राप्त केली. सध्या ते अमेरिकन सरकारच्या ऊर्जा मंत्रालयात शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत असून सुरुवातीचे पॅकेज अमेरिकन डॉलरमध्ये 97,000 तर भारतीय रुपयांमध्ये 83 लाख आहे. तर पुढच्या वर्षी भारतीय रुपयात हे पॅकेज 1 करोड 20 लाखांपर्यंत जाण्याचा अंदाज असून भविष्यात योग्य ती संधी मिळाल्यास भारतात काम करण्यास सहमती दर्शवली आहे. मुलाच्या या प्रगती पाहता वडील किशोर प्रभाकर मोराणकर, आई चंद्रकला प्रभाकर मोराणकर, मोठे भाऊ आनंदी आणि भावनिक झालेल्या मोराणकर परिवाराची MDTV news Bhadgaon तालुका प्रतिनिधी सतीश पाटील यांनी संवाद साधून घेतलेली मुलाखत. स्वप्नील मोराणकरच्या यशास MDTV न्यूजच्या शुभेच्छा.
दादा, आज तुमचा मुलाची जो प्रवास आहे हा गोंडगाव तर अमेरिकेपर्यंत झालेला आहे, काय सांगणार आहे याविषयी?
ठीक आहे, गोंडगाव ते अमेरिका झाला म्हणजे आमचा मुलगा उच्च शिक्षित व्हावा, खूप मोठ्या डिग्रीवर जावं, शिकावं त्याने मोठं, <clears throat>
अशी आमची मागणी.
अशी आमची इच्छा होती. तरी इच्छा त्याने आज पूर्ण केली.
आज जे तुमचं जे कुटुंब आहे हे एकत्र कुटुंब असतं नेहमी. आज तुमचे भावाभावांचे मी बघितलं आहे सर्व एकत्र आहे.
हो. हो, एकत्रित.
तर जे कुटुंब प्रेम आहे हे प्रेम नेहमी तुमच्या सदिच्छेत राहील. आज तुमचा मुलगा सर्वोच्च स्थानी गेला, याबद्दल तुम्ही एक आभार कोणाचे मानणार आहे?
हो.
देवाचे म्हणा कोणा एक.
आभार तर मी सगळ्यांचेच मानेन ना. सगळ्यांचा आता जे कुटुंब होतं त्यांनी व्यवस्थित आम्हाला सपोर्ट केला. आमच्या मोठ्या मुलाने सपोर्ट केला, आमच्या मिसेसनी सपोर्ट केला, आईवडिलांनी, माझ्या आईवडिलांनी सुद्धा सपोर्ट केला.
ताई, मुलाचं पहिलं विद्यापीठ म्हणजे आई असतं. तुम्ही आई म्हणून काय सांगणार आहे?
माझा मुलगा एवढा पुढे गेला, मला खूप आनंद आहे त्याच्यात.
आणि कधी वाटलं होतं का तुम्हाला की तुमच्या मुलाचा प्रवास असं हे होईल बा, एवढं गोंडगाव तर अमेरिकेपर्यंत त्यांचा हे होईल?
हो, मला असं वाटत होतं केवढा हट्टी मुलगा आहे, पण हा काय करेल याच्यासाठी मी फार धडपड केली आणि त्याला चाळीसगावला नेलं, पण त्याने माझं करण्याचं चीज करून दाखवलं, याच्यात मला खूपच आनंद आहे.
आज तुम्ही जे भाविक होत आहेत एक मुलाचं प्रेम म्हणून किंवा त्याची एक प्रगती म्हणून, भविष्यात याच्यासाठी काय करायला पाहिजे त्याने, की अजून काही अपेक्षा आहे का तुमच्या, काही याच्यावर समाधानी?
काही नाही, अगदी एवढ्या ह्याच्यातच समाधानी. खूपच केलं आमच्यासाठी त्याने, असं समजा आमच्या मनात जे होतं ते करून दाखवलं.
एक तुम्ही एक मोठे बंधू आहे, तुम्ही एक IT engineer आहे, तर काय सांगणार आहे तुमच्या भावाच्या यशाविषयी?
प्रथम तर मी तुमच्या दर्शकांना सांगू इच्छितो की लोक असं म्हणतात की खेडेगावात राहिले तर आपली प्रगती होत नाही, पण जे लोक असा विचार करतात त्यांच्यासाठी हा स्वप्नील म्हणजे एक माइलस्टोन आहे की त्याच्याकडे त्यांनी बघावं. एक तो रोल मॉडेल आहे की ज्याच्याकडे त्यांनी बघू शकता की खेडेगावात शिकणारासुद्धा विद्यार्थी आज अमेरिकेपर्यंत जाऊ शकतो, IITपर्यंत जाऊ शकतो. तरी फक्त आपण खेडेगावात आहेत म्हणून खचून न जाता तिथंच थांबून राहू नये, एवढंच मी तुमच्या दर्शकांना सांगेन.
स्वप्नील दादा, असं जर वाटलं तुम्हाला की एखादा अजून कोणी नात्यातलं म्हणा, आपल्या तालुक्यातलं म्हणा किंवा गावातून म्हणा, अमेरिकेपर्यंत जर प्रवास करत असेल तर त्याला तुम्ही काय मार्गदर्शन करणार आहे?
त्यांना मी फक्त असं सांगू शकतो की गावातला असेल स्पेशली की तर तुम्ही गावातले आहेत म्हणून एखादी गोष्ट शक्य नाही असा न्यूनगंड फक्त मनात ठेवू नका. कारण हा आपल्या गावाकडच्या मुलांमध्ये हा जो न्यूनगंड असतो तो असतो. माझ्यातही बरेच वर्ष होता. पण फक्त एवढंच म्हणेल की जगात कुठलीही गोष्ट शक्य आहे. तुमच्यामध्ये फक्त करण्याची इच्छाशक्ती पाहिजे आणि कष्ट करण्याची तयारी हवी.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
दादा, तुम्ही एक गोंडगावातले सपुत्र आहे आणि आज तुमची जी मजल आहे ही अमेरिकेपर्यंत गेलेली आहे, म्हणजे सात समुद्रापार तुम्ही गेलेले आहे, तर कसा आहे तुमचा प्रवास?
तर प्रवास सांगायचा झाला तर मी थोडक्यात संपूर्णच सांगतो. तर मी पहिले ते सातवी इथं गोंडगावलाच होतो, आपल्या माध्यमिक विद्यालयामध्ये, मराठी मीडियममध्ये. त्यानंतर माझ्या आईवडिलांचा दृष्टिकोन होता की मुलाला थोडं इंग्लिशही शिकता यावं. त्यामुळं मी चाळीसगावला आठवी, नववी, दहावीला काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालयात होतो. त्यात मी सेमी इंग्लिशमध्ये शिक्षण घेतलं 3 वर्ष. त्यानंतर भावाची अशी इच्छा होती आणि त्याने खूप जग पाहिलेलं होतं तेव्हा, तर त्याची इच्छा होती की मी IITचं प्रशिक्षण घ्यावं आणि IITसाठी तयारी करावी. तर मग मी 11वी 12वी भावाच्या मार्गदर्शनाखाली पुण्याला करण्याचं ठरवलं. तर मी पुण्याला 2 वर्ष फर्ग्युसन कॉलेजमध्ये होतो आणि त्यासोबत IITच्या एंट्रन्स एक्झामची पण मी तयारी केली. त्यानंतर मग माझा IIT clear झाली आणि मी IIT खरगपूरमध्ये BTech आणि MTech या 2 डिग्री घेतल्या 5 वर्षाच्या. तर मी त्यामध्ये मेटलर्जिकल आणि मटेरियल्स इंजिनिअरिंगमध्ये BTech MTech केलं. त्यानंतर मी युनायटेड किंगडमला गेलो होतो इंटर्नशिपसाठी. तर आपण मराठीत असं म्हणूया की एक संशोधनाचा अनुभव घेण्यासाठी मी 2 महिने तिकडे गेलो होतो. तर तेव्हा मला असं डिस्कवर झालं की मला रिसर्च करण्यात खूप आवड आहे. तर मी म्हणजे अंडरग्रॅडमध्ये IIT खरगपूरमध्ये असताना मी असा निर्णय घेतला की या विषयामध्ये मला पुढे PhD पण करायची. तर PhD करण्यासाठी जगातली सगळ्यात चांगला देश आणि चांगल्या युनिव्हर्सिटीज कुठं, तर ते अमेरिकेमध्ये. तर मग मी अमेरिकेत जाण्याचा निर्णय घेतला. तर मग 2019ला अमेरिकेत गेलो आणि 4 वर्ष तिथे PhD केली.
परत मटेरियल्स इंजिनिअरिंगमध्येच. आणि त्यानंतर मागच्या वर्षी अमेरिकन गव्हर्नमेंटची, त्यांच्या ऊर्जा मंत्रालयाची एक नॅशनल लॅब आहे, तिथं मी सध्या शास्त्रज्ञ म्हणून काम करतो.
आज रोजी की तुम्ही जे अमेरिकेत आहे तर तिथे एक सॅलरीविषयी काय सांगाल? काय सॅलरी तिथे?
अमेरिकेतली सॅलरी म्हटली तर ती भारतापेक्षा खूप जास्त असते. तर जसं माझं म्हटलं तर मला अमेरिकन डॉलरमध्ये 97,000 पण होण्या 97,000 वर्षाला मिळतात डॉलर्स. तर आपल्या भारतीय रुपयात सांगायचं झालं तर ते झाले जवळजवळ 83 लाख रुपये.
आता एक हां फर्स्ट आहे, त्याच्यानंतर पुढे काय आहे?
आणि हां, त्यानंतर आता पुढच्या वर्षी माझं प्रमोशन होईल, तर ती सॅलरी जाते जवळपास 1,40,000 US dollar. तर ते झाले जवळजवळ 1 करोड 20 लाख रुपये आपल्या इकडचे.
आणि भविष्यात जर तुम्हाला भारतात यायची इच्छा असेल तर काय करायचं?
भारतामध्ये आता जसं तुम्ही आधी विचारले की सॅलरी कशी, तर तुम्ही भारताचं म्हणाल तर भारतामध्ये सॅलरी खूप कमी मिळते कंपेअर टू अमेरिका. परंतु सॅलरी हे एकमेव आकर्षण नसतं. तर जर मला योग्य संधी उपलब्ध झाली आणि भारतासाठी काम करण्याचं अपॉर्च्युनिटी जर मिळाली तर माझी नक्कीच लवकरात लवकर भारतात येण्याची इच्छा आहे.
आज तुम्ही या सर्वोत्कृष्ट ठिकाणी पोहोचले, याच्यामागे एक प्रेरणास्थान कोणाचं आहे?
प्रेरणास्थान म्हणाल तर अगदी खरं उत्तर द्यायचं झालं तर माझ्या आईवडिलांचे कष्ट आणि त्यांचा जो दूरदृष्टिकोन होता हे माझ्यासाठी नेहमी प्रेरणास्थान राहिलं आणि तेच मला मोटिवेट करत राहिलं अजून जास्त कष्ट करण्यासाठी.
आता तुमचे जे मोठे बंधू आहे हे यांचं एक वरिष्ठ होते, यांचं कसं मार्गदर्शन मिळालं तुम्हाला?
आता मी जेव्हा 8वी 9वी 10वीत होतो तेव्हा मला भविष्यात काय करायचं याचं इतकं ज्ञान नव्हतं, परंतु मोठ्या भावाने खूप जग पाहिलं होतं आणि त्याला माहिती होतं की IIT जर तुम्हाला
सतीश पाटील, MDTV news, Bhadgaon तालुका प्रतिनिधी. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.